जिल्हा परिषदेच्या शाळेचे वीज बिल लोकवर्गणीतून भरले जाते, भाजप नेत्यांच्या खुलाशाने एकच खळबळ. कल्याण ग्रामीण मधील सत्तावीस गावातील जिल्हा परिषदेच्या शाळांची अवस्था दयनीय होत चालली आहे. या शाळा महापालिकेस हस्तांतरित करण्यात आलेल्या नाहीत, त्यामुळे महापालिका या शाळेवर लक्ष देत नाही. जिल्हा परिषदेचा निधी कमी असतो. धक्कादायक बाब म्हणजे कल्याण नजीक असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेचे विजेचे बिल गावातील नागरिक लोकवर्गणी काढून भरत आहेत. एकीकडे डिजिटल इंडिया, मुलांच्या शिक्षणाबाबत बड्या घोषणा केल्या जातात, दुसरीकडे सरकार या शाळेंचे वीज बिल भरत नाही. त्यामुळे भाजप पदाधिकारी मोरेश्वर भोईर यांनी तीव्र शब्दात खंत व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण मधील सत्तावीस गावात जिल्हा परिषदेच्या अठ्ठावीस शाळा आहेत. दोन हजार पंधरा साली राज्य सरकारने सत्तावीस गावे महापालिकेत समाविष्ट केली, मात्र जिल्हा परिषदेच्या अठ्ठावीस शाळा महापालिकेस हस्तांतरित करण्यात आलेली नाहीत. पिसवली जिल्हा परिषद शाळेची दुरवस्था आहे, शाळेची भिंत कोसळली आहे. याबाबत भाजपचे माजी उपमहापौर आणि भाजप पदाधिकारी मोरेश्वर भोईर यांनी गावातील शाळांची व्यथा मांडली आहे. त्यांचे म्हणणे आहे की या शाळांकडे महापालिका लक्ष देत नाही. जिल्हा परिषदेकडे असणारा निधी अत्यल्प असतो, त्यामुळे शाळांची दुरवस्था झाली आहे. इतके नव्हे तर शाळेचे वीज बिल लोकवर्गणी काढून भरले जाते. शासनाने याकडे लक्ष दिले पाहिजे. ज्या प्रकारे शाळांची अवस्था समोर आली आहे हे अतिशय धक्कादायक आहे. सरकारकडून डिजिटल इंडिया आणि शालेय शिक्षणावर जोर दिला जातो, परंतु शाळेचे वीजचे बिल लोकवर्गणीतून भरले जाते. शाळेत शिक्षक कमी आहेत, संरक्षण भिंत कोसळते, याकडे लक्ष दिले जात नाही.
अ, सर काय सांगाल, सत्तावीस गावांमधल्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळांची सध्या परिस्थिती म्हणावी तेवढी चांगली नाही. नेमकं या ठिकाणी काय प्रॉब्लेम होतोय आणि आपण कशा पद्धतीने पाठपुरावा करताय?
मुळात ह्या सत्तावीस गावांमध्ये जवळजवळ अठ्ठावीस जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. ज्यावेळेला दोन हजार पंधराला शासन निर्णय होऊन ही गावं महापालिकेत समाविष्ट झाली त्यावेळेला शिक्षण विभाग म्हणजे शाळा ह्या जागेवरच राहिल्या, ज्या आज सुद्धा जिल्हा परिषदेच्या अधिकारात आहेत. त्याचा परिणाम असा आता झालेला आहे की त्या काळामध्ये या शाळेंचा देखभाल दुरुस्ती किंवा इलेक्ट्रिसिटीचं बिल भरण्याची जबाबदारी ग्रामपंचायतची असायची. जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीकडे कोणतीच त्याची तरतूद नसते. परंतु आता गेल्या दहा वर्षामध्ये या भागामधचं प्रशासन जे आहे ते ग्रामपंचायतचं नाही आहे, महानगरपालिकेचं लागू झालेलं आहे. आणि ह्या शाळा महापालिकेत वर्ग न झाल्यामुळे महापालिका इथे कोणतंच कॉन्ट्रीब्युशन पे करत नाहीये शाळांच्या बाबतीत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून जो काही देखभाल दुरुस्ती किंवा डेड स्टॉक स्टेशनरीच्या नावाने जो पैसा येतो तो फार तुटपुंज असतो.
त्यामुळे शाळांची इतकी वाताहत झाली आहे. शाळा दुरुस्तीच्या बाबतीत असेल, पत्रे रिपेअरिंगच्या बाबतीत विषय असेल आणि सगळ्यात मोठा विषय म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा. आज लाईट बिल जे आहे त्या त्या भागातल्या शाळांचे जे ग्रामस्थ आहेत ते कॉन्ट्रीब्यूट करून भरतात. माझा स्वतः पिसवलीच्या शाळेतलं सुद्धा इलेक्ट्रिसिटी बिल आम्ही स्वतः ग्रामस्थ कॉन्ट्रीब्यूट करून भरत असतो. कुठेतरी याच्यात एक योग्य निर्णय झाला पाहिजे. ह्या शाळा महापालिकेत आल्या तर निश्चित महापालिका या बाबतीत काहीतरी जबाबदारी उचलेल.